वैवाहिक जीवनाची काही किल्ली, काही रहस्य आहे का? आपलं वैवाहिक जीवन किंवा आपला विवाह यशस्वी होऊ शकतो का? आणि देवाची स्तुती असो की त्याचं उत्तर आहे हो. आणि म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो की तुमचं वैवाहिक जीवन आज कसं आहे? खरंच समाधानी, संतुष्ट आहे का, की अतृप्त असं आहे? समाधानी, संतुष्ट वैवाहिक जीवन आपण जगू शकतो का? की हे फक्त स्वप्न असतं, हे फक्त आपण कल्पना करायची असते, असं काही आहे का? जर आपण देवाचं वचन वाचलं तर आपल्याला दिसून येते की तसं नाही आहे. वैवाहिक जीवनाची एक किल्ली आहे आणि ती जर आपल्याला सापडली तर आपलं वैवाहिक जीवन हे सुखी, समाधानी असं होऊ शकतो. आणि हे जे मी सांगतो हे काही थिअरीज किंवा कल्पना किंवा नियमावर आधारित नाही, तर माझ्या वैयक्तिक अनुभवावर आणि देवाच्या वचनावर आधारित आहे. आणि ज्या व्यक्तीचं वैवाहिक जीवन यशस्वी नाही, समाधानी नाही, ती व्यक्ती विवाहाबद्दल सल्लामसलत देऊ शकत नाही किंवा शिकवू शकत नाही. आता यशस्वी वैवाहिक जीवन म्हणजे असं जीवन नाही की ज्याच्यात काही समस्या नाहीत, काही टेन्शन नाही, प्रॉब्लेम नाही, असं नव्हे. तर यशस्वी वैवाहिक जीवन म्हणजे हे सर्व जीवनातील समस्या, अडचणी, तणाव असताना सुद्धा असा नातेसंबंध आपण आपल्या जोडीदाराशी बांधणे किंवा निर्माण करणे, बळकट करणे, की जेणेकरून आपण अशा समस्यांना एकत्रितपणे तोंड देऊ शकतो. Building up a relationship that stands against such problems. आणि ही किल्ली यशस्वी वैवाहिक जीवनाची मला सापडलेली आहे आणि ती किल्ली फक्त देवाच्या वचनात म्हणजे पवित्र शास्त्रात आपल्याला आढळते. आता पवित्र शास्त्र हे एक अप टू डेट, अद्ययावत, जिवंत देवाचं जिवंत वचन आहे असा माझा विश्वास आहे.
जरी ते जुनं असलं तरी ते अपडेट करण्याची, त्याच्यात सुधारणा करण्याची गरज नाही. ते अप टू डेट, अद्ययावत असं आहे आणि ते अतिशय व्यवहारिक किंवा प्रॅक्टिकल आहे. ते आपल्या दैनंदिन जीवनाशी, समस्यांशी संबंधित आहे. इतकंच नाही तर प्रत्येक समस्येचं उत्तर त्या पुस्तकात म्हणजे देवाच्या वचनात आपल्याला आढळतं. आणि पवित्र शास्त्र विवाहाला फार महत्त्व देतं. मानवाची निर्मिती, मानवाचा इतिहास जर आपण पाहिला तर मानवाची निर्मिती केल्यानंतर मानवाच्या इतिहासाची सुरुवात ही विवाहाने झाली, लग्नाने झाली. पवित्र शास्त्रात असं लिहिलं आहे की परमेश्वराने आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य उत्पन्न केला, नर व नारी अशी ती उत्पन्न केली. आणि आपण पाहतो की पहिल्याने पुरुष निर्माण केला आणि नंतर स्त्री निर्माण केली आणि त्या स्त्रीला पुरुषाकडे म्हणजे आदामाकडे आणला. शास्त्र असं सांगतं की योग्य सहचारीने त्यांनी निर्माण केली, जी आदामाला योग्य अशी आहे ती. आणि अशा प्रकारे माणसाच्या इतिहासातलं पहिलं लग्न हे स्वतः देवाने लावलं आणि त्या लग्नाला देव स्वतः उपस्थित होता, बाकी कोणीही नव्हतं. नवरा नवरी आणि स्वतः परमेश्वर. किती विशेष आहे. आज आपण पाहतो की लग्नाला मोठमोठे VIPs, मोठमोठे लोक येतात आणि त्यांचे नावं पत्रिकेवर की छापले जातात, ते चीफ गेस्ट म्हणून सांगितले जातात, परंतु तरी असे विवाह फेल जातात, त्यांचा अंत सूटपत्रात होतो. म्हणजेच याचा अर्थ की जोपर्यंत आपण वैवाहिक जीवनात, कौटुंबिक जीवनात यशस्वी होत नाही तोपर्यंत आपण यशस्वी झालेलोच नाही. आपण इतर क्षेत्रात यशस्वी झालेलो असो, आपल्या करिअरमध्ये, बिझनेसमध्ये किंवा एखाद्या कामधंद्यामध्ये, कोणत्याही क्षेत्रामध्ये, पण जर कौटुंबिक क्षेत्रात जर आपण अपयशी आहोत तर आपण अपयशी आहोत. पण देवाची स्तुती असो की याही क्षेत्रात आपण यशस्वी होऊ शकतो. तर पवित्र शास्त्राच्या या वृत्तांतावरून आपल्याला असं दिसून येतं की विवाह ही देवाच्या डोक्यातली कल्पना आहे. शास्त्रात लिहिलेलं आहे की परमेश्वराने पाहिलं मनुष्य एकटा असावा असं बरं नाही, मी त्याच्यासाठी योग्य अशी सहचारिणी निर्माण करेन.
आधी त्याला एकटं राहू दिलं, एकटे असल्याची जाणीव होऊ दिली, जोडीदार असल्याचं महत्त्व वाटू दिलं आणि नंतर ती सहचारिणी, ती स्त्री निर्माण केली. म्हणजे विवाह ही माणसाच्या डोक्यातली कल्पना नाही, माणसाने देवाला सुचवलं नाही, तर देवाने त्याच्यासाठी स्त्री निर्माण केली. म्हणजे विवाहाची स्थापना ही खुद्द परमेश्वराने केलेली आहे.
Amen. Amen.
आणि म्हणून वैवाहिक समस्येचं निवारण फक्त परमेश्वरच करू शकतो. त्याचं उत्तर कोणत्या धर्मात, तत्वज्ञानात किंवा शिक्षणात नाही आहे. त्याचं उत्तर फक्त देवाजवळ आहे, कारण विवाह ही देवाची संकल्पना आहे, तो देवाचा प्लॅन आहे. आणि म्हणून जेव्हा आपण देवाच्या प्लॅनपासून किंवा विवाहापासून देवाला दूर ठेवतो, त्यावेळेस तो विवाह, ते लग्न यशस्वी होत नाही. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट पवित्र शास्त्रात जी आपल्याला आढळते ती ही की पवित्र शास्त्राच्या सुरुवातीला आपल्याला लग्न आढळतं आदाम आणि हवा यांचं एदेन बागेत, आणि शास्त्राच्या शेवटी आपल्याला एक लग्न आढळतं, कोकऱ्याचं लग्न. म्हणजे शास्त्राची सुरुवात आणि शेवट ही लग्नाने आहे. म्हणजे देव
Amen. Amen.
आणि प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या सेवेची सुरुवात ज्यावेळेस केली त्यावेळेस पहिला चमत्कार त्याने रोग बरे करण्याचा नाही, भूतं काढण्याचा नाही, तर लग्नात केला. म्हणजे देव पिताही लग्नाला किती महत्त्व देतो आणि प्रभू येशू ख्रिस्त देखील देव जो पुत्र आहे किती महत्त्व देतो हे आपल्याला दिसून येतं. तर विवाह ही देवाची संकल्पना आहे, देवाची योजना आहे. आणि म्हणून विवाहाविषयीची किंवा यशस्वी विवाहाची किल्ली आपल्याला फक्त देवाच्या वचनात म्हणजे पवित्र शास्त्रातच आढळते. इफिसकरांना लिहिताना इफिसकरांस पत्राच्या 5व्या अध्यायात विवाहाबद्दल पौल असं लिहितो 32व्या वचनात, हे गुज मोठे आहे. इफिसकरांस पत्र 5 आणि 32. म्हणजे विवाहाला पौल गुज असं म्हणतो, मिस्ट्री. आता पवित्र शास्त्राच्या किंवा नव्या कराच्या दृष्टीने गुज म्हणजे एखादी गोष्ट जी आपल्याला समजू शकत नाही असे नाही, तर ती दडलेली आहे, लपलेली आहे, पण जिचा आपण जर शोध केला, मनापासून समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तिचा उलगडा होऊ शकतो.
A mystery is a thing that can be understood if we seek to understand it. गूज म्हणजे आपल्याला समजू शकत नाही, कळू शकत असं नाही, तर जर आपण मनापासून समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला समजू शकते. म्हणजे लग्न हे जर गूज आहे, पाऊल म्हणतो की हे गूज मोठे आहे, विवाह हे जर गूज आहे तर ते आपल्याला समजू शकतं. Praise the Lord. हे गूज, या गुजाचा उलगडा होऊ शकतो आणि तो फक्त देवाच्या वचनातून. जर आपण देवाच्या वचनात शोध केला तर. जुन्या करारात मलाखी संदेष्टाच्या काळामध्ये अशी परिस्थिती होती की देवाचे इस्रायल लोक देवापासून दूर गेलेले होते. नावाला church ला जात होते, भक्ती चालू होते, अर्पण आणत होते, प्रार्थना करत होते. त्यांनी धर्मत्याग किंवा देवाचा त्याग केलेला नव्हता, परंतु ते करायचं म्हणून करत होते, मनापासून करत नव्हते. असं वातावरण होतं इस्रायलामध्ये. आणि हे सर्व धर्माचरण, सर्व नियमशास्त्राचं पालन हे करत असताना देखील त्यांच्या जीवनात समस्या होत्या, प्रॉब्लेम होते. आणि सेम परिस्थिती आज आपण पाहतो आपल्याही समाजामध्ये, जगामध्ये, की लोक धर्माचरण करत आहेत, धार्मिक विधी करत आहेत, परंतु तरीही त्यांच्या प्रार्थनेचे उत्तर मिळत नाहीत. त्यांच्या जीवनामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये समस्या आहेत, त्यांच्या बिझनेसमध्ये, कामधंद्यात समस्या होत्या, एवढं सगळं करून सुद्धा. आणि मग त्यांनी ह्याविषयी देवाला विचारलं आणि देवाने काय उत्तर दिलं हे आपण वाचू. मलाखीचं पुस्तक याचा तिसरा अध्याय आणि वचनं 13 आणि 14. मलाखी 3:13 आणि 14. परमेश्वर म्हणतो, तुम्ही माझ्याबरोबर कठोर भाषण केले आहे, तरी तुम्ही म्हणता की आम्ही तुझ्याविरुद्ध काय बोललो. मलाखीचं पुस्तक याचा दुसरा अध्याय, सॉरी, मलाखी 2:13 आणि 14. तसेच आसवे गाळणे, रडणे व उसासे टाकणे यांनी परमेश्वराच्या वेदीला तुम्ही इतके झाकून टाकले आहे की तो यज्ञार्पणाकडे ढुंकून पाहत नाही, तुमच्या हातून ते आवडीने घेत नाही.
म्हणजे हे लोक यज्ञ, अर्पण, प्रार्थना, आसवे गाळून रडून प्रार्थना करत होते, उपास तपास करत होते, सर्व विधी करत होते, परंतु परमेश्वर त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नव्हता किंवा त्यांच्या प्रार्थनेचे उत्तर देत नव्हता. आणि मग 14 वचन बघा, मलाखी 2 आणि वचन 14. तुम्ही म्हणता असे का? हा त्यांचा प्रश्न होता. आज हा अनेकांचा प्रश्न आहे, कदाचित तुमचा प्रश्न असेल की मी एवढी प्रार्थना करतो, एवढं शास्त्र वाचतो, एवढं सर्व काही करतो, पण तरी या समस्या का माझ्याच जीवनामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये? तर ते परमेश्वराला प्रश्न विचारतात आणि मग परमेश्वर काय उत्तर देतो बघा, 14 वचन बघा. तुम्ही म्हणता असे का? कारण तुझ्यामध्ये व तुझ्या तारुण्यातल्या स्त्रीच्यामध्ये परमेश्वर साक्षी आहे. आता या ठिकाणी परमेश्वर त्यांचं लक्ष पती पत्नीच्या संबंधाकडे वेधित आहे. ते कारण विचारतात की असं का, आणि परमेश्वर त्यांना कारण सांगतो. प्रार्थनेचे उत्तर न मिळण्याचं कारण, आर्थिक समस्येचं कारण, सर्व प्रकारच्या प्रॉब्लेमचं कारण की आम्ही एवढं देवधर्म करतो, एवढी प्रार्थना करतो, एवढं सर्व काही करतो, तरी असं का? परमेश्वर म्हणतो की तुझ्यामध्ये व तुझ्या तारुण्यातल्या स्त्रीच्यामध्ये परमेश्वर साक्षी आहे. ती तर तुझी सहकारिणी व तुझी कराराची पत्नी असो, तू तिच्याबरोबर विश्वासघाताने वर्तला आहेस. या ठिकाणी परमेश्वर त्यांना त्यांचं प्रॉब्लेमचं कारण सांगतो आणि ते कारण हे की त्यांचे एकमेकांशी, पती आणि पत्नी यांचे एकमेकांशी असलेले संबंध हे नीट नसल्यामुळे, एकमेकांचा विश्वासघात केलेला असल्यामुळे. आणि त्या वचनामध्ये एक महत्त्वाचा शब्द आहे जो विवाहाच्या रहस्याची किल्ली आहे, आणि तो शब्द आहे करार. कराराची हा शब्द अंडरलाईन करा 14व्या वचनामध्ये. परमेश्वर म्हणतो की ती तर तुझी सहकारिणी व तुझी कराराची पत्नी असो, तू तिच्याबरोबर विश्वासघात केलेला आहेस किंवा वर्तला आहेस. कराराची पत्नी.
म्हणजे विवाह हा एक करार आहे आणि करार म्हणजे कॉन्ट्रॅक्ट जो दोन पार्टींमध्ये केला जातो, ज्या करारामध्ये अटी शर्ती, टर्म्स कंडिशन्स असतात आणि ज्या कॉन्ट्रॅक्टमध्ये साक्षीदार असतात आणि दोघांच्या संमतीने हा करार केला जातो. तसं परमेश्वर म्हणतो की विवाह एक करार आहे. तो करार पती आणि पत्नीमध्ये, स्त्री आणि पुरुषामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये साक्षीदार मामा किंवा मामी नाही, कोणी नातेवाईक नाही, तर तो म्हणतो की मी स्वतः आहे. किती विशेष आहे ना. परमेश्वर म्हणतो की विवाह एक करार आहे आणि त्याच्यात साक्षीदार मी स्वतः आहे. आता हे जे प्रकटीकरण किंवा <clears throat> हे जे रहस्याचा उलगडा आपल्याला इथं गुजाचा उलगडा दिसतो, त्याच्यावरून तीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. तीन महत्त्वाचे पॉईंट. एक, धार्मिकता किंवा धर्माचरणाने वैवाहिक जीवन यशस्वी होत नसतं. धर्माचाराने किंवा धार्मिक कर्मधर्म करून वैवाहिक जीवन यशस्वी होत नसतं. आता हे लोक काही नास्तिक नव्हते. आपण वाचतो की ते म्हणतात आम्ही आसवगाळीत, नुसतीच प्रार्थना नाही, आसवगाळीत है ना, रडणे व उसासे टाकणे, म्हणजे कशा रीतीने ते प्रार्थना करीत होते, कशा रीतीने ते आवेशाने देवाच्या मंदिरात येत होते, सर्व सण वार वगैरे पाळत होते, तरी प्रॉब्लेम होते. म्हणजे सर्व धर्माचरण ते करत होते तरी त्यांचं कौटुंबिक जीवन, वैवाहिक जीवन हे कोलमडलेलं होतं, उद्ध्वस्त झालेलं होतं. ही पहिली गोष्ट आपल्याला आढळते. दुसरी गोष्ट, दुसरा पॉईंट हा की पती पत्नीमध्ये जर संबंध नीट नसतील तर त्यांच्या प्रार्थनेला अडथळा येत असतो. देवाशी असलेल्या नात्यामध्ये अडथळा येत असतो. पती पत्नीचे जर एकमेकांचे संबंध नीट नसतील तर देवाशी सुद्धा नीट असू शकत नाही आणि प्रार्थनेला अडथळा येऊ शकतो. आणि म्हणून 13व्या वचनात तो म्हणतो की आसवे गाळणे, रडणे व उसासे टाकणे यांनी परमेश्वराच्या वेदीला तुम्ही इतके झाकून टाकले आहे की तो यज्ञार्पणाकडे ढुंकून पाहत नाही. म्हणजे तुमच्या ऑफरिंगकडे, है ना, आजच्या भाषेत सांगायचं म्हणजे मी तुमच्या अर्पणांकडे, ऑफरिंगकडे पाहत नाही, तुमच्या हातून ते आवडीने घेत नाही.
किंवा तुमच्या प्रार्थनेचं उत्तर देत नाही. म्हणजे परमेश्वर म्हणतो की तुम्ही एकमेकांशी विश्वासघाताने वर्तलेले आहात, तुमचे एकमेकांशी पती पत्नी म्हणून संबंध नीट नाहीत, म्हणून मी तुमचं ऑफरिंग, तुमचं अर्पण स्वीकारत नाही आणि तुमच्या प्रार्थनेचं उत्तर देत नाही. ही दुसरी गोष्ट आपल्याला या ठिकाणी आढळते. आता तुम्ही म्हणाल, पण हे तर जुन्या करारात आहे, आपण नव्या करारात आहोत नाही का? आता आपण नव्या करारात जाऊ आणि नव्या करारामध्ये याविषयी काय लिहिलेलं आहे आपण पाहू. पेत्राचे पहिले पत्र याचा तिसरा अध्याय आणि याचं सातवं वचन बघा. पहिले पेत्र 3 आणि वचन 7. नवऱ्यांनो, तसे तुम्ही आपल्या स्त्रियांबरोबर किंवा पत्नींबरोबर त्या अधिक नाजूक पात्र आहेत म्हणून सुज्ञतेने सहवास ठेवा. सुज्ञतेने म्हणजे समजूतदारपणे, शांतपणाने सहवास ठेवा. का? कारण जीवनरूपी कृपादानाचे त्यांचे वतनबंधू असे तुम्ही त्यांना मान द्या. कोणाला? आपल्या पत्नी, आपल्या जोडीदाराला. की देवाने आपल्यासाठी जे वतन ठेवलेलं आहे ते आपण एकटे मिळवू शकत नाही, जोडीदाराशिवाय आपल्याला ते मिळत नाही. तर आपण को पार्टनर आहोत, जॉईंट पार्टनर आहोत त्या वतनाचे. तो म्हणतो की जीवनरूपी कृपादानाचे त्यांचे वतनबंधू असे तुम्ही त्यांना मान द्या. आणि मग ऐका पुढे काय म्हणतो, म्हणजे तुमच्या प्रार्थनेला व्यत्यय येणार नाही. म्हणजे असं जर केलं नाही, आमेन, म्हणजे असं जर झालं नाही तर परमेश्वर म्हणतो तुम्हाला वतन तर मिळणार नाहीच, परंतु तुमच्या प्रार्थनेला व्यत्यय येणार. म्हणजे हेच प्रिन्सिपल, हेच तत्व जे जुन्या करारात आहे तेच नव्या करारात पण आपल्याला आढळतं की पती पत्नीचे संबंध जर एकमेकांशी नीट नसतील तर परमेश्वर त्यांच्या प्रार्थनेचं उत्तर देणार नाही. ही दुसरी गोष्ट की प्रार्थनेचे उत्तरला अडथळा. आता तिसरा पॉईंट, तिसरी गोष्ट ही की या ठिकाणी करार किंवा कव्हनंट, की विवाह हा एक करार आहे. परमेश्वर म्हणतो की ती तुझ्या कराराची पत्नी आहे, मलाखी 2:14. विवाह हा एक करार आहे, marriage is a contract. आणि तो करार आपलं जमेल तोपर्यंत नाही, किंवा आपलं जर नाही जमलं तर आपल्याला स्वातंत्र्य आहे असं पण नाही. 11 महिन्याचा किंवा काही ठराविक कालावधीचा करार नाही, तर हा आयुष्य मर्यादेपर्यंतचा करार आहे. म्हणून ते वचनं घेतली जातात सुखात दुःखात. आयुष्य मर्यादेपर्यंतचं आहे, जीवन मरणात. तर it is a contract. आणि हा कॉन्ट्रॅक्ट, हा करार पती आणि पत्नी यांनी एकमेकांशी केलेला आहे, देवाला साक्ष ठरवून. कारण विवाह ही देवाची योजना आहे. म्हणून प्रत्येक धर्मामध्ये विवाहाला एक विशेष आदरणीय असं स्थान आहे. कारण माणसाला हे माहिती आहे की विवाह हा एक पवित्र विधी आहे. तर marriage is a covenant, विवाह एक करार आहे आणि त्या करारामध्ये देव स्वतः साक्षी आहे. आता करार ही संकल्पना आपल्याला जुन्या आणि नव्या दोन्ही करारात आढळते. खरं तर देवाचं वचनच एक करार आहे. जुना करार देवाने त्याचे निवडलेले लोक इस्रायल यांच्यासाठी केलेला आणि नवा करार हे ख्रिस्तावर विश्वास ठेवून इस्रायल व विधर्मी जे देवाकडे वळलेले त्यांच्याशी केलेला. आणि म्हणून शास्त्र हे दोन करारामध्ये आहे, जुना करार आणि नवा करार. म्हणजे देवाने आपल्याशी केलेला करार आहे. देवाचं वचन एक करार आहे. आणि विवाहाच्या बद्दल या कराराचे दोन वैशिष्ट्य हे, कोणत्याही कराराचं वैशिष्ट्य हे असतं की कोणत्याही करारामध्ये, मग तो बिझनेसचा करार असो, प्रॉपर्टीचा असो किंवा कोणताही असो, त्याच्यामध्ये टोटल कमिटमेंट किंवा पूर्ण समर्पण हे गरजेचं असतं. म्हणजे दोन्ही पार्टीपैकी एकानेही तो करार मोडायचा नसतो. दुसरी गोष्ट ही की त्या करारामध्ये काही अटी शर्ती दिलेल्या असतात, टर्म्स अँड कंडिशन्स. आता विवाहाच्या बाबतीत जर सांगायचं तर हे पहिली गोष्ट, पहिला पॉईंट हा की विवाह म्हणजे पती पत्नी यांनी एकमेकांशी केलेलं संपूर्ण समर्पण, विना अट विना शर्त, आयुष्यभरासाठी, फॉर अ लाईफ टाईम. म्हणून परमेश्वर म्हणतो की सुपुत्राचा त्याला वीट आहे. दुसरी गोष्ट ही, दुसरा पॉईंट हा की विवाहाच्या करारामध्ये अटी शर्ती देव ठरवतो, माणूस नव्हे.
आता हा इस्रायलचा, आमेन, इस्रायल लोकांचा तो प्रॉब्लेम त्या काळामध्ये होता जो आज ह्या काळामध्ये प्रत्येकाचा, जवळजवळ प्रत्येक समाजाचा आणि आपल्या समाजाचाही आहे. आणि तो हा की ते लोक, इस्रायल लोक अटी शर्ती ठरवत होते. ते ठरवत होतो की आम्ही अशा प्रकारे अशा रीतीने हे करू. आणि परमेश्वर असं म्हणत होता की मला ते मान्य नाही, कारण विवाहामध्ये अटी शर्ती देव ठरवत असतो, कारण विवाह ही देवाची योजना आहे. आणि म्हणून आज आपण ह्याच्यातून दोन गोष्टी आपण पाहतो, दोन गोष्टी आपल्याला समजतात. पहिली ही की marriage begins with a covenant. विवाहाची सुरुवात एका कराराने होते, कारण विवाह एक करार आहे. आणि दुसरा पॉईंट हा, दुसरी गोष्ट ही की त्या कराराच्या अटी आणि शर्ती स्वतः परमेश्वर ठरवतो, मनुष्य नव्हे.
Praise the Lord. Amen. Hallelujah.
तर ह्या गोष्टी आज